कोकणातील राजापूर विधानसभेचे माजी आमदार राजन साळवी यांनी उद्धव सेनेचे शिवबंधन तोडत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत ठाण्यातील टेंभी नाका येथील आनंदाश्रमात शिवसेनेत प्रवेश केला. पक्षप्रवेशाच्या निमित्ताने शिंदे सेनेचे जोरदार शक्तीप्रदर्शन केले. साळवी यांच्या प्रवेशाने आता कोकणात शिंदेंची ताकद वाढली आहे. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतला. यावरून ठाकरे गटातील नेत्यांनी राजन साळवी, एकनाथ शिंदे आणि शिंदे सेनेवर जोरदार टीका केली. यातच आता कोकणातील ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी भाष्य केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक एक लचका तोडला जात आहे. पक्षाला चारही बाजूने घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे. याबाबत आमच्या चर्चा सुरू आहेत. आमच्या चर्चा कायम सुरू असतात. आमची चर्चेची पद्धत थोडी वेगळी आहे. आमचा पक्ष आदेशावर चालतो. पक्षप्रमुख हे आमच्यासारख्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करत असतात. राजन साळवी गेले म्हणजे संपूर्ण रत्नागिरी जिल्हा गेला असे नाही, असे भास्कर जाधव यांनी म्हटले. तर बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना उभी करण्यासाठी आपले आयुष्य वेचले, तसेच अनेकांनी प्राणपणाला लावले. आजही बाळासाहेबांची पुण्याई संपलेली नाही. त्यांनी दिलेले विचार संपले नाहीत. त्यांनी दिलेला हिंदुत्वाचा विचार मराठी माणसाला दिलेला आधार आहे. शिवसेना ही राख साचलेल्या निखाऱ्यासारखी झाली आहे. राख बाजूला केली की पुन्हा एकदा निखारा पेटता होईल. बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक पेटत्या निखारासारखा आहे, असे भास्कर जाधव यांनी म्हटले. दरम्यान कोकणात नव्या दमाची तरुणांची फळी उभी करण्याची गरज असल्याचे सांगत उदय सामंत हल्ली माझ्याबद्दल चांगले बोलत आहेत, त्यांनी कायम चांगले बोलावे, असा खोचक टोला भास्कर जाधव यांनी लगावला.